अतिशय उत्स्फूर्तपणे आमचे पत्रकार मित्र त्या उपस्थितीमध्ये आज त्यांचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सेक्रेटरी आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी खालापूर तालुक्यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी सन्मान करतोय आणि अतिशय आनंद होतो. त्यांच्या ज्या काही न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या लवकर लवकर पूर्ण व्हाव्यात त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते नक्कीच आम्ही त्यांना करू आणि आज त्यांचं स्वागत करू या ठिकाणी. त्यांच्या पुढच्या वाटचालीत आज रक्षाबंधन आणि पौर्णिमा, नक्कीच नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला आणि तुमच्या मागण्यांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
एक मिनिट.
दादा, गार्डनमध्ये पाणी वगैरे असेल दादा.
ओके. ओके.